विविध सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून डी के मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं छत्रपती शाहू महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली.
लोकराजा छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांची जयंती डी के मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं विविध उपक्रमांच्या माध्यमातून राबवण्यात आली. यंदाच्या वर्षी विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्याबरोबरच विविध क्षेत्रात सामाजिक काम करणाऱ्या मान्यवरांचा संस्थेच्या वतीनं सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी सोलापूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख, शिवसेना सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख शिवाजी सावंत, माजी नगरसेवक किरण देशमुख तसंच डी के मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष दशरथ कसबे, कार्याध्यक्ष गौतम कसबे यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमास माजी नगरसेवक अनंत जाधव, विनायक विटकर, प्राध्यापक हनुमंत पवार, सिद्धेश्वर ठोंबरे, अनिल पाटील, राजू काकडे, योगेश कुंदूर, सतीश कांबळे, मनोज मलकुनाईक बुरंडे, सतीश कांबळे आदींची उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उत्सव अध्यक्ष प्रज्वल निरंजन बारशिंगे माने, प्रथमेश वाघमारे, सूरज उडानशिव, विजय माने, खंडू वाघमारे, किशोर चौधरी, सूरज गायकवाड, संदीप नाईक, वैभव जैन जांगडे, अमोल गायकवाड, अरुण तळले, बंटी गायकवाड, अनिकेत कसबे, अभिषेक बारशिंगे, सूरज शिंगे, अभिमाने आदींनी परिश्रम घेतला.